विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने mankhatav विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांच्या वतीने मरकुटे मलवडीत कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी अनिल देसाई म्हणाले, वरकुटेकरांना ललकारणाऱ्या बोराटवाडीकरांना जनता योग्य धडा शिकवेल. येत्या काळात विरोधकांना चारी मुंड्या चित करून कुकुडवाड गटात आमदारकी खेचून आणल्याशिवाय शांत बसणार नाही. शरद पवार यांची पसंती मलाच असून ते योग्य निर्णय घेतील. प्रत्येक जातीतील लोकांना अनिल देसाई आपला वाटतो. त्याचं कारण म्हणजे सर्वांशी निर्माण केलेले प्रेमाचे संबंध. या निवडणुकीत माझ्यासाठी 2 महिने द्या, अख्खं आयुष्य तुमच्या सेवेसाठी वेचेन. आम्ही काम करताना पैशाच्या जोरावर आणि सत्तेच्या जोरावर कधीही कुणावर अन्याय केला नाही. ज्यांनी सर्वसामान्य लोकांना चुकीची वागणूक दिली त्यांचा हिशोब जनताच करेल, असेही ते म्हणाले. त्यावेळी महेंद्र देसाई म्हणाले, आगामी विधानसभा निवडणुकीत कुकुडवाड गटातून 5000पेक्षा जास्त लीड घेणारच. लोकसभेला निर्माण झालेली कसर यावेळी भरून काढली जाईल. सत्ताधारी लोकांची सत्तेची मस्ती जिरून कुकुडवाड गट येत्या विधानसभेला चमत्कार घडवेल. अनिल देसाई या भागातील लोकांना पाणी मिळावे म्हणून अतोनात प्रयत्न केल्याचे सांगून जनता अनिल देसाईंच्या पाठीशी ठामपणे उभी राहील असा विश्वास माजी पोलीस उपअधीक्षक दत्तात्रय सोनावणे यांनी व्यक्त केला. यावेळी युवा नेते महेंद्र देसाई, सरपंच विलास खरात, माजी पंचायत समिती सदस्य तानाजी काटकर, भारत अनुसे, माजी पोलीस उपअधीक्षक दत्तात्रय सोनावणे, अमोल बाबर, ज्ञानदेव जगताप यांच्यासह कुकुडवाड गटातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशी वेळ आली होती, कोण बोलायला तयार नव्हतं. बापू अनिल देसाईनं माईक हातामध्ये घेतलं, एक तर मी भाषण करत नव्हतो. मला रामराजे साहेब म्हणले बोल. मी म्हणलं साहेब तुम्ही मला बोलवलं म्हणून मी इथं आलोय. आता तुम्ही म्हणताय भाषण कर, भाषण मी करीन, पण जय हिंद जय महाराष्ट्र. लढायचं ना इलेक्शन, इलेक्शन लढायचं ना, हात वर करून सांगा सगळ्यांनी, ताकदीने लढायचं ना. तुम्ही आहे ना सगळे मागं, थांबणार नाही ना, कशाला आमिषाला बळी पडणार नाही ना. मग बाकी काय करू काळजी करू नका. आयुष्यभर अनिल देसाई तुमचा आहे, तुमचा राहील, एवढंच सांगतो थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र. आणखी एक सूचना आहे, उद्या मरकुटे मलवडी येथे धनगर समाजाच्या वतीनं रस्ता
करावं आणि हा सत्कार समारंभ कसा वाटला या निमित्तानं याबद्दल बोलावं.
सगळ्या माझ्या कुकुडवाड जिल्हा परिषद गटातल्या तमाम देसाई कुटुंबावर प्रेम करणाऱ्या सर्वांचं मी मनापासून इथं स्वागत करतो. पावसाची वेळ झालेली आहे.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.